काही दिवसापूर्वी आपल्या गावी एका अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक हृदयाला पिळवटून टाकणारी अशी घटना सुनील कांबळे हा एक सामाजिक प्रभावी तरुण कार्यकर्ता आणि तो माझा जिवाळ्याचा एक मित्र होता का माझा कार्यकर्ता येतो दुर्दैवानं काही कारण नसताना त्याच्यावर एक निर्घुण असा हल्ला झाला आणि मारेकऱ्यांनी माणसाचा जीव घेतला या घटनेत त्याच्या दुखावर दुखाचा डोंगर त्या घरावर कोसळलेला मौद ग्रामस्थ व्यक्तिगत मी त्या कुटुंबाला मी जिवंतपर्यंत कधीही वाऱ्यावर राहू देणार नाही सर्वतोपरी एक माझं कुटुंबाचं घटक म्हणून या घराकडे विचारही कारण जर माझं जिवाळ्याचं नातं हे संपूर्ण बहुत परिसराला माहीत होतं कार्यकर्त्याच्या कुटुंबावर असा आलेलं संकट हे दुर्लक्षित करण्यासारखं नसतं त्यात प्रामाणिकपणानं सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रसंग आहे मी असो अभिजित कांबळे नवनाथ पाटील पाटील सगळेच या ठिकाणचे मानकता केली सगळेच प्रभावी कार्यकर्ते या कुटुंबावर पूर्णपणे लक्ष ठेवू आहे त्यांच्या आम्ही आम्हीपणे उभा आहे आणि भगवंतानं परमेश्वरानं सुनीलच्या मंडळीला या दुखातनं सावरण्याचे एक शक्ती ताकद द्यावी ही भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना दिवाळ्यात <स्था> <स्था> कारण वाढत आहे

勝つ話だ。 बाईक घे सगळ्या वाटलं